Murtijapur मतदारसंघात बूथ कमिट्या स्थापन करून पक्ष संघटना मजबूत करण्यासोबतच जनतेचे प्रश्न सोडविण्यास प्राधान्य देण्याचे आवाहन नामदार जयंत पाटील यांनी केले. Murtijapur येथील राष्ट्रवादी काँग्रेस परिवार परिसंवाद कार्यक्रमाअंतर्गत ते बोलत होते. परिसंवाद कार्यक्रमाला आलेल्या सर्व पाहुण्यांचे गौर बंजारा समाजातील महिलांनी त्यांच्या पारंपरिक वेशभूषेसह गीत गायन करून आगळ्या वेगळ्या पद्धतीने स्वागत केले. यावेळी Maharashtra प्रदेश संघटक सचिव रविकुमार राठी यांच्या मार्गदर्शनात अनेक कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश घेतला. यावेळी त्यांच्यासोबत नामदार राजेंद्र शिंगणे, प्रकाश गजभिये, रुपाली चाकणकर, सक्षणा सलकर, रविकांत वरपे, मेहबूब शेख, माजी मंत्री गुलाब गावंडे, आमदार amol मिटकरी, माजी आमदार तुकाराम बेडकर आदीसह पदाधिकारी कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाला विधानसभा अध्यक्ष सागर गोरडे, तालुकाध्यक्ष जगदीश मारोटकर, शहराध्यक्ष राम कोरडे, ओबीसी सेलचे जिल्हाध्यक्ष श्रीकृष्ण बोडे, ओबीसी महिला सेलच्या जिल्हाध्यक्षा ज्योती राऊत, तालुकाध्यक्ष पुष्पा वरोकर, महिला तालुकाध्यक्ष ज्योत्स्ना मुगल, उज्ज्वला बोडे, जिल्हा परिषद सदस्या रंजना विल्लेकर, अल्पसंख्याक सेलचे जिल्हाध्यक्ष निजाम इंजिनियर, नरेश विल्लेकर, सुरेश वरोकर, प्रशांत कांबे, सचिन गावंडे, निखिल ठाकरे, Murtijapur व बार्शी टाकळी तालुक्यातील पदाधिकारी तसेच कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. बाळासाहेब गणोरकर, Vidarbha news, Murtijapur.